Shri Swami Samarth. दुःख देणारी लोक तुझी कदर करतील, कधी न विचारणारेही आदर करतील. पुढच्या क्षणाला तुझं सर्व दुःख संपून जाणार. ऐकून घे, भाग्यवान ठरशील. मी नेहमी तुझ्या पाठीशी आहे. अरे बाळा, आलाच आहेस ना तर स्वामींसाठी आजचा संदेश संपूर्ण ऐकूनच जा. तुला काहीतरी खास गोष्ट सांगणार आहे. आजचा संदेश की नाही खास असणार आहे. तुमच्या सर्व चांगल्या इच्छा स्वामी पूर्ण करोत. तुमचा प्रत्येक क्षण आनंदाचा असो, दुःखाला कुठेही जागा नसो, ही स्वामींच्या चरणी प्रार्थना. बाळा, ध्येय जेवढं मोठं असतं तेवढ्याच मोठ्या अडचणी येतात. तुला प्रत्येक अडचणीतून मार्ग दाखवायला स्वामी माऊली साथ देतात. ऐकून तर बघ, आज स्वामी लीला सांगतात. बाळा, वेळेत मनासारखं यश मिळालं नाही तर निराश होऊ नकोस. तुझे प्रयत्न सोडू नकोस, संयम ठेव. तू जिंकणारच आहेस हे मात्र विसरू नकोस. तुझ्या मनात असं कोण दडले, दिसेल तुला स्वप्नात जे घडले. संकटात सगळी दारं बंद झाली तरी एक दार तुझ्यासाठी मी उघडले, शोधून तर बघ. जवळच्या माणसाचा स्वभाव जरी पुरेपूर माहीत असला तरी जगावेगळी समस्या उभी राहिली तर तो कसा वागेल हे सांगता येत नाही. तुझी काळजी आहे मला बाळा, तू सतत चिंता करू नकोस. सर्वात मोठं यश खूप वेळा सर्वात मोठ्या निराशानंतरच मिळत असतं. तुझं कल्याण करण्याकरता स्वामी माऊली असे सर्व ठाई, फिरे अनेक क्षेत्र ते अक्कलकोट पायी पायी. स्वामी नाम रुचावा मनोमनी, चित्त अखंड ठाई ठाई. बाळ, पुन्हा जिंकायचं आहे तुला, हार मानू नकोस. तुला मिळणार आहे ते ज्यासाठी तू प्रयत्न केलेस. मार्ग चालत राहा, मी पाठीशी आहे. बाळा, प्रत्येक सूर्योदयाला स्वामी समर्थ नाम ध्यान कर, आशीर्वाद मिळेल. हा संदेश ऐकल्यानंतर श्री स्वामी समर्थ नाम टाईप कर. लक्षात घे बाळा, तुझा निर्णय चुकला तरी ठाम राहा, ठाम राहायला शिक, यातून अनुभव घे आणि विश्वासाने नवीन सुरुवात कर. मग बघ घडेल चमत्कार. बाळा, स्वामी माऊलींना नेहमी दिसत असतं जे तुला दिसून येत नाही. तुझं कर्म, स्वभाव आणि विश्वास हे कोणालाही सहज घेता येत नाही. शून्यातून आज विश्व निर्माण केलंस, चांगलं काहीतरी नक्कीच घडवलंस. तुला कठीण असेल असं वाटत होतं, पण तू प्रयत्नाने सहज शक्य केलंस. बाळा, हा संदेश शेवटपर्यंत ऐका, तुला अजून काहीतरी गोष्ट सांगितली.
तू सरळ मार्गावर असतानाही तुझ्यासोबत जे घडलं ते इतरांचं प्रारब्ध आहे. तू चुकला नाहीस तर तुझ्या पाठीशी मी कायम खंबीर आहे. बाळा, मी तुझ्यासाठी काही खास योजना आखून ठेवल्या आहेत. तुझ्या सगळ्या अडचणी संपवून तुझ्या आयुष्यात सुख समृद्धी आणि आनंद घेऊन येतील. प्रत्येक सूर्योदयाला एक नमस्कार करून तुझ्या कामाला सुरुवात कर. मी जे करतो ते तुझ्या चांगल्यासाठीच करतो, तुझ्या रक्षणासाठीच करतो. फक्त एवढाच काय विचार तो कर. आशीर्वाद आहे स्वामींचा तुला. वाट चुकत असेल तर मार्गदर्शन मिळेल. डोळे बंद करूनही स्वामींचं दर्शन घडेल. तुझ्या आयुष्यातील अडचणी संपून आज एक नवीन रूप तुला दिसेल. पुढच्या क्षणात तुला आनंदाची बातमी मिळणार. आज ऐकल्यावर तुला चमत्कार घडणार. सांगितलेल्या मार्गावर चालत राहा. तुझी मनोकामना आज पूर्ण होणार. बाळा, ज्यावेळी हा संदेश शेवटपर्यंत ऐकणार आहेस तर बघ स्वामी लीला सांगणार आहेत. तुझे कष्ट ना आता संपणार आहेत. हा संदेश पुढे शेअर करताच अशक्यही शक्य होणार आहे. बाळा, सतत काळजी करणं सोडून दे. दूर होतील आता तुझं सर्व कष्ट. हीच तर आहे तुझ्या जीवनाची गोष्ट. तुला जमणार आहे, जाणून घे आता ही खरी गोष्ट. अरे, तुझ्या सगळ्या अडचणी पुढच्या क्षणात संपणारच. संयम ठेवून तर बघ बाळा, तुला एक दिवस अक्कलकोटचे साक्षात दर्शन घडणारच. अरे, नेहमीच तू माझे आभार मानतोस, पण बाळा आज मी तुझे आभार मानतो, कारण तू तुझा वेळ देऊन शांतपणे ऐकून घेतलंस. बाळा, यापुढे सर्व काही चांगलं तुझ्या मनासारखं होणारच. एखाद्याच्या मनात घर करणं यापेक्षा सुंदर काही नसणारच. प्रत्येक वेळी अडचणींना सामोरं गेलास. काही वेळेस अनुभव नसतानाही अचूक निर्णय घेऊन सिद्ध केलंस की तुला अशक्य असं काही नाही. निर्णय चुकणार नाही. ज्ञान दिल्यानं ज्ञान वाढतं, पण केलेली व्यर्थ बडबड कामाची नसते. तिथे ज्ञान तर वाढत नाहीच, वेळही वाया जात असतो. बाळा, रात्रीनंतर दिवस उजाडतच असतो. पुढे तर सगळं नीट होणार आहे. संयम ठेव, विश्वास ठेव. चमत्कार घडला तर एका क्षणातही घडतच असतो.
फक्त विश्वास ठेव, कार्य करत राहा. तुझं दुःख, त्रास, वेदना सुखात बदलतील आणि तुझ्या मार्गातील सगळे अडथळं चमत्कारात बदलतील. शाळेच्या गणितात कच्चा राहिलास तरी माणुसकीच्या शाळेत पक्क राहा. तुला आयुष्यात काही कमी पडणार नाही, विश्वास ठेवून तर पहा. अरे अनुभव पाठीशी असेल तर अशक्यही शक्य होत असतं. कुणी काही म्हटलं तरी प्रत्येक परिस्थितीत तुलाच खंबीर राहावं लागतो. जे तुझ्या कर्माचा भाग आहे ते तुला मिळणारच असतं. प्रत्येक घटनेला काहीतरी कारण असतं. काळजी करू नकोस, त्यात तुझी चूक असतेच असं प्रत्येक वेळी तर नसतं. बाळ, आता एक दुःख मिळालं असलं तरी पुढे एक आनंद मिळणारच असतो. पुढे आणखीन चांगलं होणार याचा संकेतच तुला मी मिळत असतो. जे घडतं ते चांगल्यासाठीच घडत असतं. बाळा, आजचा हा संदेश तू ऐकलास, मला समाधान मिळालं. तुला आनंद वाटला तर यातच मला सगळं आलं. आजपर्यंत अनेक दुःख आव्हानं पार केली आहेस. तू तर एक साहसी बाळ आहेस, ज्याने तुझ्या कर्माने मनात जागा निर्माण केली आहेस. तुला कायम सुखी राहण्याचं वरदान मी देत आहे. हाक दे या स्वामी माऊलीला केव्हाही, तुझ्या हाकेला मी धावून येत आहे. जे सत्य आहे, तुझ्या हिताचं आहे, तेच मी तुला सांगत आहे. जाता जाता एवढंच सांगेन, मी परत येईनच, पण बाळा नेहमी लक्षात ठेव, पुढच्या क्षणात दुःख संपून आनंदाची बातमी येते. ही स्वामी आई तुला खास आशीर्वाद देते. शब्द माझे तुझ्या आठवणीत ठेव, फक्त नीतिमत्ता साफ ठेव. काळजी नकोस करू, मी आहे. फक्त तुझा मार्ग चालत राहा. जर तू जिंकलास तर तू खरा ठरशील स्वामी भक्त.